नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यात उन्हाच्या तीव्रतेनं अंग अक्षरशः भाजून निघतंय. विविध जिल्ह्यात उष्णतेच्या लाटांचा इशारा हवामान विभागानं दिलाय. तर एप्रिल महिन्यात महाराष्ट्र अधिकच तापण्याचा अंदाजही व्यक्त करण्यात आलेला आहे. यापूर्वीच सध्या राज्यातही सूर्य तापू लागलाय. काही ठिकाणी तर कमाल तापमानाचा पारा पंचेचाळीस अंशांच्या पार पोहोचलाय. त्यातच आता पाणी टंचाईच्या संकटानं डोकं वर काढलंय. मग राज्यातील धरणात किती पाणीसाठा शिल्लक आहे? राज्यातील कोणत्या जिल्ह्यात टँकरनं पाणी पुरवठा करण्याची नौबत आलेली आहे? आणि दरवर्षी उन्हाळ्यात पाणी टँकरवर का अवलंबून राहावं लागतं? शेती सिंचनाचा प्रश्न पुढच्या काळात अधिक गंभीर होईल का? याचीच माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नाही पाणी आभाळात, नाही पाणी खोल जमिनीत, नाही पाणी विहिरीत, नाही पाणी नदी नाल्यात, असं एक गाणं एका सिनेमात ऐकलंय. सध्या उन्हाच्या वाढत्या झळाबरोबर पाणी टंचाईच्या तीव्रतेनं या ओळी समर्पक ठराव्यात अशाच आहेत. राज्यात मागील सात दिवसात टँकरची संख्या एकशे अठ्याहत्तर वरून दोनशे तेवीस वर पोहोचली आहे. उन्हाळा आणि टँकर हे जणू काही आपल्याकडे समीकरणच झालंय अशी अवस्था आहे. बरं, वाढत्या तापमानाबरोबर अजूनही टँकरच्या संख्येत वाढ होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. म्हणजे पुढच्या दोन अडीच महिन्यात पाणी टंचाईची समस्या अधिक गंभीर होणार अशी संकेत आत्ताच मिळू लागली आहेत. पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागाच्या सात एप्रिलच्या आकडेवारीनुसार राज्यात एकशे अठ्ठ्याहत्तर गावांमध्ये आणि सहाशे सहा वाड्यांवर दोनशे तेवीस टँकरनं पाणी पुरवठा सुरू करण्यात आला आहे. यामध्ये सोळा शासकीय आणि दोनशे सात खाजगी टँकरचा समावेश आहे. जिल्हानिहाय टँकरचा आकडाही वाढला आहे. जिल्हानिहाय बोलायचं झालं तर ठाणे जिल्ह्यात तीस, पालघरमध्ये सोळा, अहिल्यानगरमध्ये बावीस, पुणे जिल्ह्यात एकोणवीस, सातारा जिल्ह्यात चाळीस, सांगली जिल्ह्यात दोन, सोलापूर जिल्ह्यात दोन टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सतरा, जालना जिल्ह्यात बत्तीस, नांदेड जिल्ह्यात दोन, अमरावती जिल्ह्यात बारा, वाशिम जिल्ह्यात एक, बुलढाणा जिल्ह्यात बावीस, यवतमाळ जिल्ह्यात चार टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. दोन हजार तेवीसमध्ये मान्सूनच्या पावसानं शेतकऱ्यांना आणि सर्वसामान्यांना चांगली साथ दिली नव्हती. त्यामुळं दोन हजार चोवीसच्या उन्हाळ्यात याच दरम्यान टँकरची संख्या एक हजार पाचशे बावीसवर पोहोचलेली होती. दोन हजार चोवीसमध्ये मात्र मान्सून हंगामात पाऊस चांगला बरसला आणि त्यामुळं राज्यातील जलाशयात गेल्या वर्षीच्या तुलनेत पाणीसाठा काहीसा यंदा चांगला राहिला आहे. परंतु वाढत्या उन्हामुळे पाणीसाठ्यात झपाट्यानं घट होण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. त्यामुळं पिण्याच्या पाण्याचा प्रश्नसुद्धा अधिक गंभीर झाला आहे. मुळात कल्याणकारी राज्यव्यवस्थेत माणसाला स्वच्छ आणि गरजे इतकं पाणी मिळणं माणसाचा हक्क असतो. पण राज्यात मात्र शेती सिंचन दूरच, पिण्याच्या पाण्यासाठी आजही जीवघेणा संघर्ष करावा लागतोय.
अनेक वाड्या वस्तीत लहान लेकरं आणि बायकांना डोक्यावर हंडी घेऊन तळपत्या उन्हात दोन तीन किलोमीटरवर पाण्यासाठी भटकत फिरावं लागतंय. राज्यकर्ते मात्र आपल्या कार्यकर्त्यांची घरं भरण्यासाठी त्यावर टँकरचा पर्याय निवडतात. खाजगी टँकरची संख्या पाहिली की त्यामागचं अर्थकारणही स्पष्ट होतं. त्यामुळं PaniTanchai हा मलिदा खाण्याचा राजमान्य मार्ग आहे हे आता काही लपून राहिलेलं नाहीये. त्यामुळं पाणी प्रश्न सोडवण्यासाठी राज्य सरकारच्या आणि राज्यकर्त्यांच्या पातळीवर हालचाल सुद्धा केली जात नाही. जलसंपदा विभागाच्या आकडेवारीनुसार बोलायचं तर राज्यातील सर्व धरणात म्हणजे दोन हजार नऊशे सत्त्याण्णव धरणात अकरा एप्रिल रोजी बेचाळीस पूर्णांक शेहेचाळीस टक्के उपयुक्त पाणीसाठा शिल्लक आहे. गेल्या वर्षी याच तारखेला पस्तीस पूर्णांक ब्याण्णव टक्के पाणीसाठा धरणांमध्ये शिल्लक होता. परंतु दोन हजार तेवीसच्या मान्सून हंगामात पावसाचे मोठे खंड पडल्यानं धरणं पूर्ण क्षमतेने भरलेली नव्हती. दोन हजार चोवीसच्या मान्सूनमध्येही चांगला पाऊस पडूनही सध्या मात्र बेचाळीस पूर्णांक शेहेचाळीस टक्केच राज्यातील एकूण धरणात उपयुक्त पाणीसाठा उपलब्ध आहे. मान्सून हंगामाला अजून दोन ते अडीच महिने अवधी आहे आणि त्यामुळं तोवर सूर्याची तीव्रता वाढण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. परिणामी PaniTanchai अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. जलाशयातील पाणीसाठ्याची विभागनिहाय टक्केवारी लक्षात घेतली तर पुणे आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील धरणात अनुक्रमे सदोतीस पूर्णांक त्र्याऐंशी टक्के आणि एक्केचाळीस पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के पाणीसाठा सध्या शिल्लक आहे. तर नागपूर विभागात बेचाळीस पूर्णांक एकावन्न टक्के, नाशिक विभागात चव्वेचाळीस पूर्णांक सदुसष्ट टक्के, अमरावती विभागात पन्नास पूर्णांक शहात्तर टक्के, कोकण विभागात पन्नास पूर्णांक त्रेपन्न टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. वाढत्या उष्णतेमुळे बाष्पीभवनाची प्रक्रिया वेगाने होऊ लागते, तसंच जमिनीची तहानही वाढते. मग ही तहान भागवण्यासाठी मोठ्या प्रमाणात पाण्याचा वापरही केला जातो. परिणामी मेमध्ये पाणीसाठा अजून कमी होण्याची शक्यता अधिकच दिसते. त्यामुळं पिण्याच्या पाण्यासह शेती सिंचनाचा प्रश्न डोकं वर काढण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्याच्या विहिरी आणि बोरवेल्स उपशावर आलेले आहेत, त्यामुळे पिकांना दोन अडीच महिने जगवणं हा शेतकऱ्यांसमोर मोठा प्रश्न आहे. त्यामुळे एकूणच उन्हाळा शेतकऱ्यांसह ग्रामीण भागात तापदायक ठरण्याची शक्यता अधिक आहे. राज्य सरकारला मात्र या प्रश्नांबद्दल गांभीर्य आहे का? तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.